सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वन्य प्राण्यांच्या भक्षणासाठी बिबट्याचा लोकवस्तीत वावर वाढल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलंय. त्यातच आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने वडनेर दुमाला भागातील रायगड चौक राजपूत कॉलनी येथून एका श्वानाला भक्ष्य केलंय. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी तात्काळ वन विभागाला या संदर्भात माहिती दिली आहे. सकाळी 7:30 वाजता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन सीसीटीव्ही कॅमेरे तपासले, तसेच परिसरात पाहणी केली आहे. सदर ठिकाणी अजून एक पिंजरा लावण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. परंतु दोन बालकांवर झालेल्या हल्ल्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा व्यतिरिक्त कुठलीही ठोस मोहीम वन विभागाकडून राबवण्यात आलेली नाहीये. 2 ते 3 बिबटे मोकाट असल्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर रोजच व्हायरल होत आहे. येथील शेतकरी, कामगार वर्ग तसेच विद्यार्थी जीव मुठीत धरून प्रवास करतात. अजून किती बळी जाणार असा प्रश्न स्थानिक पंचक्रोशीतील लोकांना पडलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.